कागल तालुक्यातील बामणी इथं 100 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर चोरून नेण्याचा प्रयत्न झाला. मात्र ट्रान्सफॉर्मर नेण्यात चोरटे अयशस्वी झाले. चोरीच्या प्रयत्नात ट्रान्सफॉर्मरचं सुमारे 60 ते 70 हजार रुपयांचं नुकसान झालंय. आज सकाळी ही घटना उघडकीला आली आहे. कागल तालुक्यातील बामणी इथल्या कालव्या शेजारी शेतीला विद्युत पुरवठा करण्यासाठी 100 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलाय. सोमवारी रात्री चोरट्यांनी हा ट्रान्सफॉर्मर खोलून खांबावरून खाली ढकलून दिलाय. ट्रान्सफॉर्मर चोरीच्या उद्देशानं ही कृती करण्यात आली आहे. ट्रान्सफॉर्मरमधील किमती कॉपरच्या प्लेट आणि ऑइल लंपास करण्याच्या हेतूनं विद्युत पुरवठा खंडित करून ट्रान्सफॉर्मर विजेच्या खांबावरून खाली काढण्यात आला. मात्र लोकांची चाहूल लागल्यानं चोरट्यांनी तिथून पळ काढल्याचा अंदाज महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलाय. चोरट्यांनी ट्रान्सफॉर्मर खोलल्यानं त्यातील ऑइलसह इतर साहित्याचं सुमारे 60 ते 70 हजार रुपयांचं नुकसान झालंय. 8 दिवसांपूर्वी या ट्रान्सफॉर्मरच्या शेजारील ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल चोरीला गेलं होतं. याबाबत महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.